नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगरचे माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यावर पुणे येथे खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत आहेत. शहरवासियांच्या वतीनं त्यांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली जात आहे. माजी सैनिक त्रिदल संघटनेच्या वतीनं तसेच सेवानिवृत्त पोलीस संघटनेच्या वतीनं संभाजीनगर रोडवरील डीएसपी चौकातील हुसेन शहा बाबा दर्गा येथे गलफ व चादर अर्पण करून शहराचे आराध्य दैवत श्री विशाल गणपती मंदिरात जाऊन गणेशाचरणी त्यांच्या प्रकृतीसाठी व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी त्रिदल संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब आंधळे, सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे अध्यक्ष जमालभाई शेख, राज्याचे आरोग्य अध्यक्ष युनुस ठेंगे, उपाध्यक्ष हरिभाऊ चिरके, दिलावर इनामदार, राज मोहम्मद शेख, अकबर शेख, संजय साठे, दिलावर पठाण, संदीप काकडे, जयकुमार कुट्टी, कॅप्टन मनोहर उबाळे, सुभेदार विनायक मोराळे, सुभेदार तुकाराम जाधव, शिवदास वैभासे, अविनाश कांबळे, खलील शेख आदींसह माजी सैनिक त्रिदल संघटना व सेवानिवृत्त पोलीस संघटनेचे अधिकारी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण येथे हुसेन शाह बाबा दर्गा डी एस पी चौक येथे हिंदू मुस्लिम समाजातील सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. माजी विधान परिषद सदस्य श्री अरुण काका बलभीम जगताप हे आजारी असल्यामुळे ते उपचार घेत आहेत. ते ज्येष्ठ समाजसेवक व नगर जिल्ह्यातील अठरा पगड जातींना एकत्र करून आपले समाजकार्य करतात. हिंदू मुस्लिम सब भाई भाई हा त्यांचा हमेशा विचार असतो. मी बाळासाहेब आंधळे, अध्यक्ष त्रिदल संघटना संघटनेच्या वतीने, नगर जिल्ह्यातील पूर्ण आजी माजी सैनिकाच्या वतीने, आजी माजी पोलीस संघटनेच्या वतीने त्यांच्या दीर्घायुष्यासाठी चादर आम्ही सर्व मिळून एकत्र येऊन दर्ग्यामध्ये चादर चढवली आहे आणि त्यांचे आजार लवकर बरे होऊन ते सुखरूप लवकरात लवकर आपल्यामध्ये परत समाजकार्यासाठी दाखल व्हावेत यासाठी आम्ही अल्लाला दुवा मागितली आहे. आम्ही सर्वांनी मिळून त्याच्यासाठी प्रार्थना केलेली आहे, चादर चढवलेली आहे. मला असं वाटतं अल्लाह त्यांना दुवा देईल आणि ते लवकरच आपल्यामध्ये समाजकार्यासाठी उपलब्ध राहतील.
मी शेख जमाल रसूलभाई, जिल्हा पोलीस सेवा दल रिटायर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष.
माननीय आपल्या माजी जिल्हा माजी आमदार आमदार अरुण काका जगताप हे पुण्याला दवाखान्यात उपचार घेत असल्यामुळे त्यांचे प्रकृती सुधारणे हो, अल्लाह त्यांना चांगलं दीर्घ आयुष्य वाढो म्हणून आम्ही माजी रिटायर सेवा संघटनेचे वतीने व मिलिटरीचे रिटायरच्या वतीने आम्ही त्यांना प्रार्थना केली. हुसेन बाबा दर्गा येथे आम्ही चादर व फुलं सगळे व त्यांचं आज दीर्घ आयुष्य सुख समृद्धीचं वाढो व त्यांना चांगलं समृद्धी व्हावं त्या म्हणून आम्ही इथं सगळेजण एकत्र जमून चादर व फुलाचे अर्पण केलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहिल्यानगर.